आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण विवाह संस्थेतील दुसरा टप्पा म्हणजे हळदीचा कार्यक्रम, मे मुहूर्तमेढ पूजन, सॉरी हां, मुहूर्तमेढ पूजन हा कार्यक्रम संपन्न होत आहे. गोरख महाराज तुम्हाला माहिती सांगत आहेत. सांगा नाना.
चिरंजीव ओंकार व ची सौका आकांक्षा यांच्या विवाहप्रित्यर्थ आज मुहूर्तमेढ कार्यक्रम व हळदीचा दळणे हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं श्री पांडुरंग, श्री विठ्ठल प्रसन्न आणि त्या अनुषंगानं केलेली सजावट.
केलेली सजावट सांगा. फ्रेममध्ये काय आहे?
छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे आराध्य दैवत.
कोपऱ्यातील ठीक, हां,
मृदंग, भजनाचे साहित्य, वारकरी निशान, वीणा, टाळ, हे मुसळ, उखळ, हे जातं, ही कलश सजावट चालू आहे.
हां, व्हेरी गुड. हां, छान.
ओंकारची मामी कलश सजावट करत आहे.
अहो मामी जरा इकडे लक्ष द्या, जरा लोकांना तुमचा जरा चेहरा दाखवा. व्हेरी गुड. हां, तुझं नाव सांग बाई.
वेदिका संदीप खोत.
हां, तुमची कन्या का हो ही? ओके, ठीक आहे. बघा, अशा पद्धतीनं या मुहूर्तमेढीची तयारी सुरू झालेली आहे. नानाने तुम्हाला सांगितलंच आहे, या कोपऱ्यातील ज्ञानेश्वर माऊली, या ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, या ठिकाणी समाधी अवस्थेतील ज्ञानेश्वर महाराज, विठ्ठल म या काचेच्या फ्रेममध्ये जे ब्लॅकमध्ये दिसते ती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. तिथं लाईटचा प्रयत्न केला पण लागलेला नाही. या कोपऱ्यामध्ये जे आहे वाद्य हे मृदुंग. अशा पद्धतीनं त्यांनी मुहूर्तमेढीचा आणि हळदीच्या कार्यक्रमाची तयारी केलेली आहे. कोपऱ्यामध्ये जो आहे तो मृदुंग, या ठिकाणी हे मुसळ. जुन्या परंपरेप्रमाणे ज्या काही आवश्यक साहित्य बाबी आहेत त्या ठिकाणी ह्या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहेत. हे जातं, या जात्यावरती हळद दळली जाते आणि नवऱ्या मुलाला आणि नवरी मुलीला ती हळद लावली जाते. जरी नवरी मुलगी या ठिकाणी नसेल त्या कार्यक्रमाला तर नवऱ्याची उष्टी हळद मुलीच्या घरी पोच केली जाते आणि त्या ठिकाणी तिचा कार्यक्रम हळदीचा संपन्न होतो. एक तारखेला बारा वाजता सर्वांनी लग्नाला यावं हेच आवडी चॅनेलच्या वतीनं विनंती. अशा पद्धतीनं नानांनी आपल्या या शुभविवाहाची घरगुती तयारी केलेली आहे. लग्न सोहळा श्रीराम हॉल आष्टा, राम मंदिर, लगोडबंद विहिरीजवळ. तर बघा नाना किती हौशी आहेत आमचे. नाना सज्जन माणूस.
वारकरी संप्रदाय संप्रदायातील हरिभक्त पारायण, त्यांचे वडील देखील नावाजले, आता तुम्हाला पाठीमागे सांगितलेलं आहेच काकांच्या बाबतीत. अशा पद्धतीनं नानांनी त्या हॉलची सजावट केलेली आहे. उद्या हळदीचा कार्यक्रम आहे. आज मुहूर्तमेढ, या मुहूर्तमेढीनंतरच ह्या लग्न कार्याला सुरुवात केली जाते. तर अशा पद्धतीनं ह्या हॉलची तयारी केलेली आहे. Simple living and high thinking या पद्धतीनं नानांनी आणि त्यांचा चिरंजीव ओंकार यांनी सजावट केलेली आहे. बघा, शिवाजी महाराजांच्यावर त्यांचं अतूट प्रेम आहे. कडक उन्हाळा असल्यामुळं चोवीस तास फॅन सुरू ठेवावा लागतो. काका काकी यांनाच आम्ही काका म्हणतो. आटुगडे गुरुजी. वारकरी संप्रदायाचं सगळं चित्रण, सगळे फोटो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आदर्श घ्या. नानांचं काकांचं जेवढं गुणगान करावं तेवढं थोडंसं आहे. तर अशा पद्धतीनं शॉर्ट बट स्वीटमध्ये नानांनी आपल्या घरी कार्यक्रम केलेला आहे. अतिथी देवो भव. अतिथीचं स्वागत चांगल्या प्रकारे कोणाकडून शिकावं तर आमच्या गोरख महाराज उर्फ नाना यांच्याकडून शिकावं. बाहेर आपण बाहेरची तयारी बघूया. अशा प्रकारे अतिथीसाठी पायघड्या वगैरे घातलेल्या आहेत.
जेव्हा जेव्हा आपल्या लोकांसाठी.
या ठिकाणी तोरण बांधलेलं आहे. बघा, सजावट आहे, त्यामध्ये त्यांनी सजावट केलेली आहे कमी खर्चामध्ये, पण चांगलीच तयारी लग्नाची त्यांनी केलेली आहे. लाइटिंग आहे, हे तोरण आहे,
Attention please.
माईकची व्यवस्था केलेली आहे.
Welcome to the high quality sound.
अशा पद्धतीनं
Proper test completed. Now feel the bass.
Nana
Bass test completed. Now close your eyes and feel the vocal.
या ठिकाणी आपण थांबूया. पुढील भाग पुढील व्हिडिओ.